तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी मित्र संदेश आणि आज मी आलेलो आहे कापूस पिकाच्या प्लॉटवरती आणि याचा आपण माहिती घेणार आहोत. कापूस पिकामध्ये सध्याच्या अवस्थेमध्ये जे जास्त प्रमाणामध्ये समस्या येत आहेत ते म्हणजे पातेगळ. तर पातेगळ कशामुळे होते, याची कारणं आणि त्याच्यावरती उपाययोजना हे काय केल्या पाहिजेत याच्याविषयी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर तुम्ही प-, शेतकरी बंधूंनो पाहू शकता की मुख्य पातेगळीचं कारण हे सध्याच्या अवस्थेमध्ये असं झालेलं आहे की जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि त्याच्यानंतर लगेच एक आपल्याला प्रकाश किरण आणि म्हणजे कडक प्रकाश आपल्याला पाहायला मिळाला. तर त्याच्यामुळं का अचानक झालेला वातावरणातील बदल याच्यामुळं पण आपल्या कापूस पिकाची पातेगळ ही मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. आणि दुसरी गोष्ट आहे तुमचं बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा जास्त पाऊस झाल्यामुळं तो आपल्या कापूस पिकाच्या प्लॉटवरती पाहायला मिळतो आणि त्याच्यामुळं पण आपल्या कापूस पिकाच्या प्लॉटवर पातेगळीचं प्रमाण. आणि तिसरं जे आहे ते तुमचं अन्नद्रव्याची कमतरता. जर आपल्या पिकाला पुरेसं अन्नद्रव्य आणि पोषण जर पिकाचं नाही झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला पातेगळीचा प्रादुर्भाव हे जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो. तर ही झाली कारणं. तर ह्याच्यावरती उपाययोजना काय केल्या पाहिजेत ह्याच्याविषयी तुम्हाला सांगतो. तर सर्वप्रथम आपल्या पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन हे चांगल्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं पातेगळीवरती कंट्रोल भेटून जातं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम एक सांगणार आहे, पातेगळ हे अजैविक ताण, वातावरणातील जो अचानक झालेला बदल त्याच्यामुळे पिकावरती आलेला ताण आणि त्यामुळे होणारी पातेगळ हे जर आपल्याला कुठेतरी थांबवायचे असेल तर त्याच्यामध्ये आपण पातेगळीवरती वालॅग्रो कंपनीचं एम सी सेट हे पन्नास मिली, त्याच्यासोबत ब्रेक्झिल प्लस हे पंचवीस ग्राम हे आपल्याला फवारणीमधून वापरायचं आहे. तर याच्यामुळे आपल्याला अन्नद्रव्याची पूर्तता होऊन त्याच्यामध्ये मॅग्नेशियम, बोरॉन हे सहा प्रकारचे मुख्य मायक्रोन्युट्रिएंट्स असतात, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं कव्हरेज हे तुमच्या पातेगळीवरती भेटून जातं. त्यासोबत आहे सगळ्यात जास्त म्हणजे आता तुम्ही पाहू शकताय बऱ्याचशा प्लॉटमध्ये हा कापूस पिकाची पाने हे पाठीमागून लालसर पडताना दिसत आहेत आणि ही आकाशाच्या दिशेने वर अशी वर चाललेत. तर याचा मुख्य प्रादुर्भाव म्हणजे थ्रिप्स या किडीचा प्रादुर्भाव याच्यामध्ये जास्त पाहायला मिळतोय आणि याचं पण कंट्रोल करणं आपल्याला वेळीच गरजेचं आहे. जर हे जर कंट्रोल केलं नाही तर पूर्ण कापूस आपला पिवळा पडून तुम्हाला असे लालसर पानांच्या पाठीमागून दिसून जाईल. त्याच्यामुळं आपल्याला अन्नद्रव्य झाडामध्ये कमी होईल आणि परिणामी आपल्याला पातेगळीला जास्त सामोरं जावं लागेल. त्याच्यामुळे या किडींचं पण नियोजन चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. तर या थ्रिप्ससाठी तुम्ही सिंजंटा कंपनीचं सिमोडिस वापरू शकता वीस मिली प्रतिपंप. त्याच्यानंतर आदामा कंपनीचं ट्रॅसिड आहे ते सुद्धा वीस मिली पंप घेऊ शकता. त्याच्यानंतर घरडा कंपनीचं पोलीस जे येतं ते मार्केटमध्ये फिप्रोन आणि इमिडा या दोन्हीचं कॉम्बिनेशनमध्ये येतं, ते पण तुम्ही दहा ग्राम प्रतिपंप वापरू शकता आणि आपल्या थ्रिप्स या किडीपासून आपल्या पिकांचं संरक्षण करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला बुरशीनाशकं कुठली घ्यायची तर त्याच्यामध्ये तुम्ही नेटिव्ह म्हणून येतं बायोवर कंपनीचं, तर ते पण तुम्ही दहा ग्राम प्रतिपंपाला वापरू शकता. त्याच्यानंतर तुमचं आदामा कंपनीचं येतं शमीर किंवा कस्टोडिया वापरू शकता. या दोन्ही बुरशीनाशकाचा जर वापर केला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं कव्हरेज त्या ठिकाणी भेटून जाईल. तर अशा पद्धतीनं हे नियोजन आपण कापूस पिकावरती करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासोबत एक मुख्य आता इथून पुढचा जो प्रादुर्भाव आहे तो बोंडअळी, त्याच्यामुळं पण बोंडअळीच्या डंकामुळे आपल्याला पंचवीस ते तीस टक्के हे पातेगळ दिसून येते. तर पातेगळीसाठी आपण एक चांगलं तुम्ही परफेक्ट सुपर नागार्जुना कंपनीचं चाळीस मिली प्रतिपंप वापरू शकता, ते तुम्हाला चांगल्या क्वालिटीनं रिझल्ट देऊन जाईल आणि आपल्या कापूस पिकाला जास्तीत जास्त पातेधर, पातेगळ कमी होईल, पातांची धारणा जास्त होईल आणि आपल्याला परिणामी त्याचा उत्पादनामध्ये चांगलाच फरक पडेल. तर धन्यवाद.